नमस्कार, आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबत आलेले आहेत, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत GRच्या माध्यमातून. हा GR तुम्ही पाहू शकता, दिनांक 11 जून 2024 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना या ठिकाणी मी प्रस्तावना शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे. GR मोठा आहे. सदर सर्व बाबींचा विचार करून विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वैविध्यता आणून विद्यार्थ्यांना 3 संरचित आहार, 3 कोर्स मील दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक अधिक आवडीने खातील. 3 संरचित आहार पद्धतीमध्ये 3 कोणकोणते ते तांदूळ, डाळी आणि कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांचा समावेश करून नवीन पाककृती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आलेला तो शासन निर्णय म्हणजे GR काय सांगतो आपल्याला ते पाहूया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून, म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षापासून, म्हणजे आता आपली शाळा उघडणार आहे तेव्हापासून याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. पाककृती सुधारणा समितीने खालीलप्रमाणे सुचवलेल्या 15 प्रकारच्या पाककृतीचा स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 15 प्रकारची या ठिकाणी पाककृती दिलेली आहे आपल्याला. 2 आठवड्यात त्याचा वापर करायचा आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाणे राहील. 1 व्हेजिटेबल पुलाव, 2 मसाले भात, 3 मटर पुलाव, 4 मूगडाळ खिचडी, 5 चवळी खिचडी, 6 चना पुलाव, 7 सोयाबीन पुलाव, 8 मसुरी पुलाव, 8 अंडा पुलाव, 10 मोड आलेल्या मटकीची उसळ, 11 गोड खिचडी, 12 मूग शेवगा वरण भात, 13 तांदळाची खीर, 14 नाचणीचे सत्व आणि 15 मोड आलेले कडधान्य. सुधारित पाककृतीनुसार प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक 1 ते 12 पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना 2 आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणे शक्य होईल. म्हणजे आपल्याला सोमवार ते शनिवार हे 6 दिवस, परत दुसऱ्या आठवड्यात सोमवार ते शनिवार असे 6 दिवस, 6 6 12 दिवसाचे 12 या ठिकाणी आपल्याला पाककृती वापरायचे आहेत. परिशिष्ट अ मध्ये पाककृती निहाय दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. सदर प्रमाणानुसार शिजवलेला आहार विद्यार्थी पूर्णतः खात नसल्याचे दिसून येत आहे. याची का अंमलबजावणी करायची त्यांनी सांगितलेले बघा, त्यांनी सांगितलेले या ठिकाणी. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे तांदळाची पाककृती तयार केल्यास तांदूळ व डाळी, कडधान्य याची बचत शक्य आहे. 3. संरचित आहार विद्यार्थ्यांना देण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्याच्या आवडीनुसार गरजेनुरूप पाककृती निश्चित करताना तांदूळ व कडधान्य, डाळ याचे प्रमाण निश्चित करणे आवश्यक आहे. संबंधित जिल्ह्यांनी निश्चित केलेल्या तांदळाच्या प्रमाणानुसार कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला निश्चित करावा. उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतसाठी तांदळाचे प्रमाण 50 ग्रॅम म्हणजे 50% घेतल्यास कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ देखील भाजीपाला यांचे प्रमाण देखील त्याच मर्यादेत म्हणजे 50% घेण्यात यावेत. 3. संरचित आहार पद्धतीप्रमाणेच विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देणे अनिवार्य आहे. याच पद्धतीने आपल्याला पोषण आहार द्यायचा आहे. सबब उपरोक्त अनुक्रमांक 4 नुसार पाककृतीचे प्रमाण निश्चित केल्यानंतर आपल्याला जे प्रमाण निश्चित केल्यानंतर जे शिल्लक राहणाऱ्या तांदळापासून तांदळाची खीर आणि शिल्लक राहणाऱ्या भाजीपाला व मोड आलेले कडधान्य यांची कोशिंबीर या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना दिल्यास विद्यार्थ्याच्या आहारात वैविध्यता येईल. त्या अनुषंगाने याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. विद्यार्थ्यांना प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य देण्यात यावेत. सदर मोड असलेले कडधान्य तयार करण्याची पाककृतीसोबत परिशिष्ट अ मधील पाककृती क्रमांक 15 मध्ये आहे. प्रत्येक पाककृतीची तपशीलवार माहिती हे GR संपल्यानंतर खाली दिलेली आहे. आपण ते थोडक्यात पाहणारच आहोत. विद्यार्थ्यांना आठवड्यातील 4 दिवसाकरिता दररोज तांदळाची खीर व आठवड्यातील एक दिवस नाचणी सत्व या गोड पदार्थाचा लाभ नियमित पाककृतीसोबत देण्यात यावा. नाचणी सत्व तयार करण्याची पाककृतीसोबतच्या परिशिष्ट अ मध्ये अनुक्रमांक 14 मध्ये नमूद केली आहे. म्हणजे आपल्याला नाचणी सत्व कशी तयार करतात याची पाककृती म्हणजे रेसिपी पण दिलेली आहे, ते आपण पाहणार आहोत शेवटी. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा केळी देण्यात येत आहे. हे मागच्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे, आपण सर्वांना माहीत आहे. त्यामुळे अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडा पुलाव पाककृती क्रमांक 9 दिलेली आहे. या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात यावा. अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजिटेबल पुलाव या पाककृतीच्या स्वरूपात पाककृती क्रमांक 1 लाभ देण्यात यावा. तसेच अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाने निश्चित केलेल्या दर मर्यादेत केळी अथवा स्थानिक फळ देण्यात यावेत. जे विद्यार्थी अंडी खात नाहीत त्यांच्यासाठी केळी किंवा स्थानिक फळ उपलब्ध करून द्यावा. सदर दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व व मोड असलेले कडधान्य देण्यात येऊ नये. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अंडा पुलाव आणि व्हेजिटेबल पुलाव बनवणार आहेत त्या दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व, मोड असलेले कडधान्य देऊ नयेत. गोड खिचडी, नाचणी सत्व, तांदळाच्या खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ, साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी याची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठेदारामार्फत पुरवण्यात येत नसल्यामुळे प्रस्तुत वस्तूच्या खरेदीसाठी महिन्यातील 2 दिवसाच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम शिक्षण संचालक प्राथमिक यांनी शाळा स्तरावर वितरित करावी. सदर निधीमधून शालेय व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी यांची खरेदी करून विद्यार्थ्यांना विहित पदार्थाचा लाभ देण्यात यावा. याबाबतच्या खर्चाचा आढावा शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावा. सदर निधीशिवाय अतिरिक्त निधीची गरज असल्यास त्याप्रमाणे निधी शासनामार्फत देण्यात येईल. प्रस्तुत योजनेअंतर्गत शाळा स्तरावर धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी पुढील निविदा प्रक्रिया राबविताना सोयाबीन पुलावासाठी आवश्यक असणाऱ्या सोयाबीन वडीचा समावेश शिक्षण संचालक प्राथमिक यांनी करावा. नाचणी सत्वासाठी आवश्यक नाचणीची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली आहे. भारतीय अन्न महामंडळातून प्रस्तुत नाचणीचा पुरवठा शासनामार्फत शाळांना करण्यात येईल. नाचणीची पुरवठा, नाचणी जी भाकरीचा जो प्रकार आहे, नाचणी अन्न आहे, त्याचा पुरवठा आपल्याला होणार आहे. योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना 2 आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केल्या आहेत. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करायची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी. आता पहा, जे आपल्याला आपल्या जिल्ह्याला काय ठरवणार आहेत, म्हणजे या जी पाककृती दिलेली आपल्याला 14 पाककृती आहे, त्यापैकी 12 पाककृती आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. कोणत्या दिवशी कोणती पाककृती घ्यायची याचा सर्वस्व अधिकार आपल्या जिल्ह्यातील CO साहेबांना दिलेला आहे. जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरता शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली समितीने निर्णय घ्यावा. प्रस्तुत समितीने घेतलेल्या निर्णयानुसारच आहार विद्यार्थ्यांना देणे आवश्यक राहील आणि यामधून या पाककृतीमधून आपल्याला देण्यात याव्यात. अशा प्रकारे हा GR या ठिकाणी संपलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मात्र याची पाककृती आपण खालील परिशिष्ट अ मध्ये दिलेली आहे, ती परिशिष्ट अ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत द्यायच्या पाककृती तपशील खालीलप्रमाणे. तर पाककृती क्रमांक 1 व्हेजिटेबल पुलाव, म्हणजे एक विद्यार्थ्याचं प्रमाण दिलेलं आहे बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तुम्ही पाहू शकता. याची PDF मी आपल्याला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. विशेष म्हणजे रेसिपी जी दिलेली आहे कशी बनवायची या ठिकाणी. नंतर सहावी ते आठवीसाठी व्हेजिटेबल पुलाव कसं बनवायचे दिलेले आहेत. नंतर मसाले भात कसे बनवायचे ते सांगितलेले आहेत. त्यानंतर मटर पुलाव, त्यानंतर मूगडाळ खिचडी कशी बनवायची याची पाककृती दिलेली आहे. हे सर्व या ठिकाणी आपल्याला पाककृती क्रमांक 5 हे सांगितलेले आहेत. नंतर पाककृती क्रमांक 6 सर्व या ठिकाणी सांगितलेले आहे आपल्याला. सोयाबीन पुलाव कसं बनवायचं ते सांगितलेले आहे. मसुरी पुलाव म्हणजे 1 ते 5चं प्रमाण आणि 6 ते 8चं प्रमाण वेगवेगळं दाखवलेलं आहे एका विद्यार्थ्याप्रमाणे. मोड आलेल्या मटकीची उसळ कशी बनवायची ते सांगितलेले आहे. आता हे मोड आलेल्या मटकीची उसळ 1 किलोचं प्रमाण घेऊन बनवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे आपल्याला कशी बनवायची. नंतर पाककृती क्रमांक 11 गोड खिचडी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. मूग शेवग्याचे वरण आणि भात कसे बनवायचे तेही सांगितले या ठिकाणी. तांदळाची खीर कशी बनवायची ते सांगितलेले 1 किलो प्रमाण घेऊन. नंतर हे आपल्यासाठी सर्वांसाठी नवीन आहे, नाचणीचे सत्व कसे बनवायचे हे मी या ठिकाणी सांगतो बघा, तुम्हाला एक समजून सांगतो. नाचणी 1 किलो घ्यायची, तेल 200 ग्रॅम, गूळ साखर 300 ग्रॅम, एक किलोचं प्रमाण घेऊन केलेलं आहे. आता कृती म्हणजे रेसिपी. नाचणी 4 तास भिजवा, नंतर 3 लिटर पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करा. नंतर कापडातून गाळून घ्या. उरलेल्या मिश्रणात साखर व मीठ घालून गॅसवर शिजवत ठेवा. शिजवत असताना त्यात तेल घाला. मिश्रण घट्ट झाल्यावर एका पसरट ट्रेमध्ये गरम असतानाच घाला. थंड झाल्यावर त्याचा वड्या कापा आणि विद्यार्थ्यांना वाटायला द्या. किंवा नाचणीचे सत्व हाही या ठिकाणी वेगळं सांगितलेलं आहे, असंही बनवू शकता तुम्ही. नाचणीच्या पिठाच्या प्रमाणात 2:1 प्रमाणात गूळ किसून घाला. समप्रमाणात पाणी घालून नीट एकजीव करावे. नंतर मंद आचेवर ठेवून सारखे ढवळत राहून गुठळ्या होणार नाही याची दक्षता घेत उकळी आणावी. वाटल्यास अधिकच पाणी घालण्यास हरकत नाही.
आत देताना भांड्याच्या तळभागाला चिकटणार नाही याची दक्षता घ्यावी. मिश्रण खतखतायला लागले की त्यात चवीपुरते मीठ व उपलब्ध असल्यास स्वादापुरती वेलची पुडी घालावी. नंतर पाककृती क्रमांक 15. एकूण पाककृती 15 दिलेले मोड असलेले कडधान्य, मोड आलेले कडधान्य आपण वापरू शकतो. अशा एकूण प्रकारचे पाककृती आपल्याला या ठिकाणी 15 दिलेले आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.